अरे बापरे, डोली डोलीच होय ना तू? का कोणती चित्रपटातली नायिका होय बुवा?
नाही, खशाला मी डोलीच आहे. मी खशाला चित्रपटातली नाही खराव, मी आहे डोलीच, साधी सरळ सोपी साधी डोली.
छान तयारी केली आणि तयारी करून बसली नाही त्रिशा? पाहतोय मामी बसलीच राहायची तयारी करून. हा मनीषा ताई आली तेव्हापासून करूनच राहिली, जराही बसली नाही मनीषा ताई, आताही करूनच राहिली आणि तू बसलीच आहे. करू लाग ना जरासं ताईले, करू लाग जरासं ताईले. हा शिक जरासं त्याच्या ऐकून, नाही करणं होतं पाहतं खरे कसं कसं करते तो. मग म्हणतं मला येत नाही, मला येत नाही. हा शिकायचंच नाही आहे तुले, शिकायचंच नाही आहे तुले. बस नटून धटून बसली मस्त खोलीमध्ये.
काय खरंच आहे, झालं ना सगळं, सगळं तर झालं. आणि मी त्रिशाला बघत आहे ना, मनीषा ताई तिकडे जेवण वाढत आहे लक्ष्मणांना, तर मी त्रिशाला बघत आहे. त्रिशा ओढते ना इकडे तिकडे, म्हणून बसले मी. मी काय रिकामे बसले का? मी त्रिशाला बघत आहे ना.
इकडे खोलीत येऊन बसल्यापेक्षा तिथंच बस, त्रिशाली घेऊन बस, त्रिशाली पाय आणि ताई कसं कसं करते हे पाय, लक्षात ठेव. हा कधी अगर कधी तुले करायचं असलं तर.
मी काय रिकामे नाही बसले खोलीमध्ये. मनीषा ताईनेच म्हटलं मला की मोबाईल मध्ये ते काय असते ते सांगावं लागते, उखाणे, उखाणे बघ म्हणे. तर मी उखाणे बघितले, उखाणे बघितले आणि ते पाठांतर केले. तुम्हाला काय माहित नाही, बोल नका उगाचच खाई तरी. आणि तुम्ही का माझ्या मागे लागले? मी खरं नाही तर नाही खरं. आई मला बोलत नाही, ताई मला बोलत नाही, आणि तुम्ही खा बोलता, खा बोलता तुम्ही? जा, मी तुमच्याशी बोलणारच नाही.
अरे नाही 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 डोली, असं नको करू बा, असं नको करू, बोलत नाही असं नको करू बा. मी तुझ्या भल्यासाठी, तुला येत नाही कधी काही म्हणून म्हणतो. पायशीन तरी शिकशील ना, करशील तरी शिकशील. पाहिल्यापेक्षा केलेलं बरं, केलेलं लवकर शिकते पाहिल्यापेक्षा, म्हणून म्हणतो तुले करत जाय मागं मागं ताईच्या आईच्या, तर लवकर शिकशील सगळं, अशासाठी म्हणतो डोली. नाही तर काय काय मी काय राग करतो का तू डोली? मला तर तू असं वाटतं का खोलीतच बसली काय आणि मी तुला पाहत राहू दिवसभर रातभर, असं वाटते मला. पण काहीतरी शिकलं पाहिजे ना आपण, काहीतरी आलं पाहिजे माणसाले, म्हणून म्हणतो तुले. राग नको मानून घेऊ बा, माय स्वीट हार्ट.
जा काहीतरीच मला बोलता आणि म्हणता राग नको करून घेऊ. राग पण नाही येणार का मला? मी पण स्त्री आहे, मला पण भावना आहेत, मला नाही येणार का राग? असं बोलता मला कोणी नाही बोलत, तुम्हीच बोलता फक्त.
अरे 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 डोली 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 डोली, माफ कर माफ कर माफ कर बा, पण शिक हा शिक. आता आपल्याला दिल्लीला जावं लागते. मामी माहिती आहे ना तेव्हा मामी कशी हसत होत्या, मामी कशी हसत होत्या माहित आहे ना? तर तुझ्या हसा नाही झाला पाहिजे, तुझ्या हसा होते तर माही बेइज्जती होते, म्हणून म्हणतो तुले शिक बा. हं प्रेमानं शिक. हा तिथं मामीच्या घरी राहावं लागते आपल्याला, तिथं करावं लागून तुले, तर मामी बोलल्या नाही पाहिजे म्हणून म्हणतो. मग मामी बोलल्या मग मला राग येईल, मला मा डोलीले काऊन बोलते म्हणून, मग ते येपट येते ना, मग संबंध बिघडते. म्हणून म्हणतो डोले शिक, करत जा, शिकत जा.
शिकते ना मी, किती शिकते, सगळं करते. आता तर मला किती खाय तरी येतं, पहिलं तर खायच नाही येत होतं, आता तर किती शिकते मी. आणि आई पण मला शिकवतात, ताई पण मला शिकवतात. डोली
आई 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 आली आता काय?
हो आई.
अ माय, झाली का तू तयार? मला वाटलं का तयार झाली का नाही झाली, त्याच्यासाठी म्हणत होती तुले का लवकर लवकर तयार होय. मनीषानं घालून दिलं असं पातळ, मनीषानं तयार करून दिलं का? का तू तुझ्या हातानंच झाली तयार?
ताईनेच करून दिलं आई, मला कुठं येते असं करता, ताईने दिलं करून.
हा बरं ठीक आहे, आता ये आता बाहेर, आता बाया येतच असतील, आता बोलावली मी सगळ्याले, ये आता. आणि ते उखाणे माहित आहे ना, उखाणे उखाणे सांगा लागन, तूच ओटी भरजो, बायाची ओटी तुलेच भरायची आहे आणि उखाणे सांगायचे आहे आणि उखाणे विचारायचे आहे बायाले. हं? आणि त्याईनं विचारले का तुलाही सांगायचे आहे मग. चल ये. आणि अजय तू काय कधी बी नेहमी उभाच राहतं काय रे? कधी बी मी खोलीत येतो तू उभाच दिसतो तू.
आई आई तसं नाही, उभाच नाही राहत मी. मी आता जमतेमच खोलीत आलो होतो आणि इथं उभा राहून त्रिशासोबत बोलत होतो, तेवढ्यात तू आली, उभाच होतो मी, जमतेम लगेच नुकताच आलो होतो.
असं ठीक आहे. आता त्रिशाले जरासा बाहेर घुमाले घेऊन जाय, आता बाया गिया येतील, आम्ही बसल्या राहू, उखाणे गिखाणे सांगतील, मजा मस्ती करशील तर ते रडन ते तरात देईन ते, तिले घेऊन जा बाहेर घुमाले, राहीन साजरे.
ते ते तेच म्हणत होतो आई मी त्रिशाले, चालतं काय म्हटलं खेळाले बाहेर, चालतो मामा मामाने तिला नेत होतो मी.
हा ने आता जाय. माय शांता, अ शांता, आ पाहुणे घरी येतात ना, घरचे लोक घरी नाही राहत. अ शांता,
तरी तर सांगून आलो ना आपण येऊन राहिलो म्हणून, तरी बाईले शांताबाईले समजायला नाही पाहिजे होतं काय का बा माई आई माई वहिनी माई भाशी येऊन राहिले तर घरी राहावं म्हणून आपल्याला बोलावलं आणि त्याच गायब आहे आणि गणपती गौरी घरात आहे आणि त्या घरात नाही, काय हे असं चालते काय?
असन तिकडे असन मांग, थांब घाईन गडबड नको करू, तिकडे असन. शांता, अ शांता कुठं आहे वा? आ कुठं राहत आता?
अरे आजी मामी या.
कुठं गेली तुझी सासू, कुठं गेली? हा शांता कुठं गेली? घरी गणपती गौरी घरी आहे आणि ते कुठं हिंडून राहिली? हा गौराईले जेवाले जेवण बी वाढलं वाटते, जेवल्या काय गौराया?
हो आजी गौराया जेवल्या, सगळ्या 5-6 जणी बाया आलत्या ना, तर केलं गौरायाचं जेवण गिवण केलं, जेवल्या. आणि आई तिकडे ते आहे ना एक कमला काकू म्हणते, त्याच्या घरी हळदी कुंकू आहे, ज्येष्ठा गौरीचं हळदी कुंकू ठेवलं ते ना, तर तिथं गेले आई हळदी कुंकूले. माय बाई आपल्या घरचं सोडून तिथं कायले गेली असन शांताबाई हळदी कुंकू आले? नाही जाते तर नाही चालत होतं काय? नाही मी होती ना घरी, तर बाया म्हणे बाकीच्या का कुलूप लावून नाही जात आहेत म्हणे, घर उघडं करून बाहेर जर असं गेलं तर काही नाही होत म्हणे, तर मी होते घरी म्हणून मग आई गेल्या.
हो काय, किती वेळ झाला जाऊन ना?
झाला आता 15 मिनिट झाले आता. लावतो फोन थांबा, मी पाणी गिनी देतो तुम्हाला पाय धुवाले, पाय धुवा आणि मी फोन लावतो आईले, पहिले आईले फोन लावतो सांगून देतो आणि मग देतो. सांगू सांगू देतो काय बापा, मागल्या वेळ ना बी तशीच केली ना, आता एका बुद्धी नाही राहिली, सांगू सांगू पाणी देतो तुम्हाला, पाणी देतो तुम्हाला.
हो दे, इले दे, त्या मामीले दे पाणी पाय धुवाले आणि त्या सासूले फोन करून दे, सांगून दे आलो म्हणून.
हो आजी ठीक आहे, मी फोन करतो आईले, सांगतो तुम्ही आला म्हणून.
भरली धनश्रीची ओटी भरली? हा डोली?
हो भर बापा, चांगली ओटी भर तिची, लवकर तिची गोद भरली पाहिजे. भरली भरते गोद, आपण भरू देईन तवा ना गोद तर उजाडते, 2-3 वेळा तर तू उजाडली, काहीची गोद भरून हा काहीतरी. धनश्री आता नवीन नवीन लग्न झालंय तिचं, नवी तरणी सून आहे ते नवविवाहित, तिनं तुही ओटी भरली. हा समजा गौराईनच तुही ओटी भरली. आणि ज्येष्ठा गौरीच्या समोर ज्येष्ठा गौरीची ओटी भरली आता डॉलीनं तुईवाली. आता तू गोद भरू देतो जराशी, खेळू देतो गोदीमंदी. हा लय तमाशा झाला मांगल्या दिवशी गावामंदी, आता जरासं मनावर घे आता धनश्री, कान उघडून ऐक. तुझ्या सासून म्हटलं पाहिजे असं, पण तुझी सासू आता रागा भरली आहे, मी म्हणतो त्या सासूच्या जागेवर. हा हो ना काकू, ठीक आहे ना, घेईन ना मी मनावर. बरं ना घ्या ना, भल्लेच मनावर घेते, हे काय मनावर घेते, मग पोराले मनाचं करून घेतलं ना, हे कोणतं मनावर घेते, हे हिची ओटी भरा नाही तर काही भरा, हे नाही होत भरू देते.
फोन आला काय हो शांताबाई? उचल बापा, तू मोठी कारभारी नाही, बिझनेस वुमेन आहे तू, तुले गाडे फोन येत राहते बापा, आम्हाला नाही येत एक बी फोन.
अम्मा गौरीचा वय गड्या काय म्हणते, थांब उचलूनच पाहतो. हॅलो
हॅलो आई, आजी मामी आले आहेत घरी, तर तुम्ही लवकर येऊन जा घरी.
असं असं पाय मी राती म्हटली होती, राती फोन करून सांगितलं नाही माझ्या आईनं का त्या तात्यानं येतो म्हणे. हो येतो येतो मी येतो, थांब जराशी येतो मी. पाणी गिनी दिली, पाणी देऊन दे पाय धुवाले, शोभाले पहिले देतो त्या मामीले. हा पाणी दे पाय धुवाले, मग पेवाले दे, मग चहा मांड. चहा राहू दे, चहा नको मांडू तू, काय मी भुलली, चहा नको मांडू, पाणी गिनी देऊन दे बस, गरम पाणी देजो.
हो आई, मी पाणी देऊनच राहिली, पाणी देतो धुवाले, पाय धुवाले, पेवाले देतो.
हो ठीक आहे, मी येतोच येतोच मी.
हो या आई तुम्ही.
हो कमला चाल हो, जातो मी. हा म्या आई आली घरी, म्या बोलावलं होतं माय आईले, गौराई जेवणाले पूजनाले येतो म्हटलं, मै वहिनी बी आली वाटते, जातो मी. हा घ्या तुम्ही करा उखाणे उखाणे. थांब ना हो शांताबाई जराशी थांब ना, आहे ना गौरी, आहे ना गौरी, दिलं ना पाणी घेणे बसते आता तू आई गी, जा जो आताच जातेत का तू आई, तर राहीन ना आता रातभर, आज उद्या. हो आज उद्या राहीन. थांब मग आता जमतेम 15 मिनिटच झाले, आरती झाली जमतेम ना, ओट्याच भरून राहिली ते, ओट्या भरणच झाल्या नाही झाल्या तर चालली बी. थांब ना जराशी बस ना.
हो थांब ना शांताबाई, काय तू जाशील तर मजा बी नाही येणार.
हा थांब थांब शांताबाई, काय मोठे भारी पाहुणे नाही हो, घरचेच होय ना, तू आई ना वहिनीच होय, हाय ना गौरी घरी सून हाय ना, पाणी गिनी दिलं ना झालं बस, काय एवढं घाई ना जात, बस जा जो. हो ठीक आहे बसतो बापा. धनश्री ताई सांगा मग एक उखाणा, उखाणा सांगा मला.
उखाणा उखाणा कोणता उखाणा सांगू आता तुला? आपल्या ज्येष्ठा गौरीचाच सांगतो हो उखाणे. ज्येष्ठा गौरीचेच उखाणे सांगा, महालक्ष्मीचे, बस, दुसरे कोणते नको सांगा. हो हो, सांगते मी. गौरी गणपती समोर ठेवल्या पंचपक्वानाच्या राशी, धनंजय रावांचे नाव घेते गौरी पूजनाच्या दिवशी. हा, मस्त मस्त धनश्री, एक नंबर. धनश्री, आता डॉलीनं तुला विचारलं ना, आता तू म्हण डॉलीले, तू सांग म्हणा एक उखाणा. विचार आता डॉलीले उखाणे. हो, सांग ग डॉली, सांग मला तर तू सांग उखाणा माझ्यासाठी घे तू एक उखाणा. मी उखाणा हो सांगते. मनीषा ताई, कसं सांगू आता? मला का म्हणतेस तू? कसं सांगू? जसं तू वाचलं असेल तसं सांगून दे. धनश्रीने कसं सांगितलं तसंच तू सांगून दे. ओके ओके, सांगते.
आन हा मनीषा, तू काहून हो तिकडं लक्ष बसली व साऱ्या बायाच्या दूर? आ, काय झालं?
काही नाही काकू, काही नाही झालं. इथे जागा मिळाली, इथेच बसली मी. तिकडे जागा नाही ना म्हणून.
असं मी म्हणलं काहून बापा लक्ष लक बसली तू.
नाही, तसं काही नाही. घोराईच्या समोर ठेवले खेचडी पेढे, अजय रावांचे नाव घ्यायला खसले हो ओढे वेढे. जमलं जमलं जमलं. पण अशी काऊन बोलतो हो तू डोले? कसले म्हणायचं कले ख काऊन म्हणता? हा, सरळ बोलत जा. जीभ जाडी आहे काय हो कमलाईची? हा, काय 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 तोतरी आहे काय बाबा? मला असंच बोलता येतं, काय कराय, काय करू मी? असंच येतं मला. आता सुधर जराशी भाषा. आता आता तुझी सासू बोलते का नाही, तसं तसं बोलायचा प्रयत्न करत जाय. सुधरण व सुधरण करते ते, लय प्रयत्न करते. पहिले तर लय तशी बोले, आता तरी लय चांगली बोलते. सुधरण करून तर राहिली प्रयत्न. काऊन बापा तुले राग आला का त्या सुनीले बोलली अशी तर? राग कायचा व, राग गिग नाही येत. आता राग करायचा टाइम आहे का? घ्या उखाणे घ्या, एक एक जणी मस्त घ्या उखाणे. इंदिरा काय बसली व लुगडं बिगडं घालून गालावर हात ठेवून? सुनी इकडे बसली ना, तू तिकडे पाहून राहिली काय? एवढे काय तुले, एवढे आलं का तुले आता? हा, सुनीच्या इकडे पाहत बी नाही. आता सोडून दे व इंदिरा, राग सोडून दे आता. आता धनश्रीनं हो म्हणलं ना, मनावर घेतो म्हणलं ना, आता तिची ओटी बी भरली, आता तू लवकरच आजी होणार आहे. नाही हो धनश्री? आई, तुम्ही कशाला राग करता आई? तुमची इच्छा करेन ना मी पुरी करेन ना मी. आता मला पण समजली ना माझी चूक, कळली ना मला. तुम्ही राग नको मानून घ्या. मला नको सांगू काय तो काय आहे काय नाही. बरं उखाणा पाहिजे काय? उखाणा घेतो आता मस्त गौराई गणपतीचा उखाणा. गणपती बाप्पा मोरया. <laughs> तेच गणपती बाप्पा म्हणते आणि तेच मोरया म्हणते. घे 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 उखाणा घे. पाय ना कशी रुसून बसली बापा, तिकडेच तोंड करून आहे. हा, गालावर हात ठेवून दिला ना बस. पाय का साजऱ्या, सोन्याच्या पावलांनी लक्ष्मी आली घरात, वासुदेवरावांचे नाव घेते आनंदाच्या भरात. घे वा पार्वती, सांग उखाणा घ्या आता एक एक जण एक एक उखाणा मस्त मस्त. घेतो ना बापा, घेतो ना. काय काय मी का मांगर आहे तो का? घेतो ना. गौराई माते नमन करते तुला, सीताराम सीताराम रावांचे नाव घेते, अखंड सौभाग्य लाभू दे मला.
अजून आला हो फोन. अय बाई, मी जातो आता. घ्या तुम्ही उखाणे अन करा तुम्ही आता. झालं ना आता, झालं ना हळदी कुंकूचा कार्यक्रम? हळदी कुंकू लावले, उखाणे घेतले. आता मी जातो मी घरी आता. म्हणत असून तिले फोन कर फोन कर. जातो मी. हा हा उखाणा घेऊन घे आणि मग जाय. गौरीची पूजा मनोभावे करते, रामदास मजाकेसाठी दीर्घ आयुष्य मागते. असं आहे मग मी बोलतो तर तुम्हाला आणि तुमच्या पोराले मोठा काटा लागते, मोठा काटा जमते. हो, मी बोलली म्हणजे मग चिल्लावून धावते मावर. मग आता किती टाइम झाला? 1-1.5 घंटा झाला आपल्याला आलो तर. हा, तिनं दोन वेळा फोन लावले. हाय का, आली का शांताबाई अजून बी? वाटलं का जरा बी शांताबाईले का माई वहिनी, माई भावजाई ना माई आई आली बा गौराई पूजेसाठी, तर पटकन जावाव घरी. वाटलं का जरा बी आपली हाय का जरा बी किंमत? हाय का सांगा, तुम्हीच सांगा, हाय का जराशी बी किंमत? आले का धावत? एक्का फोन न धावत आले पाहिजे होतं. ते काही हळदी कुंकू काही मोठंच महत्वाचं होतं काय? मोठंच मीटिंग होती का महत्वाची लाखाची? काही इकडे आल्या असत्या शांताबाई तर लाखो रुपयाचं नुकसान झालं असतं, असं काही होतं काय? येईन, जमतेमच गेली म्हणे ना, 15 मिनिटच झाले म्हणे ना, काही भरत असं ओट्या गिट्या येईन ना. हा तर 15 मिनिट झाले गेले, आता 5 मिनिटाची ओटी भरणं, ओटी भरली, हळद कुंकू लावलं, जातो बाई म्हणाले पाहिजे होतं का माघारी पाहुणे आले आहे, जातो मी. हा, पण किंमत राहिली असती त्याच्या मनात आपली तर आले असते का नाही लवकर. हा, असं राहते. आणि तुम्हाला शोभा तिखट वाटते, शोभा खराब आहे म्हणता. शोभा बोलते, शोभा बोलते ना, बरोबर बोलते. इथे बाय आली. अमाय, मी जमतेमच हळदी कुंकवाले गेली होती, तरी मी जातो जातो गेली. बाया म्हणे बसव बसव, बसली बसली. दिलं का पाणी गिनी दिलं काय? गौरीनं पाणी दिलं असेल ना? राधाला नाही आणलं काय? दिलं पाणी, दिलं बापा तुमच्या सुनीनं पाणी दिलं पाय धुवाले गरम आणि पेवाले दिलं थंड. हा, आणि जाऊन बसली खोलीत, चायचंही नाही विचारलं. तर ते मी तिला म्हटलंच होतं चाय नको बनवत होतं, ते काय चाय नाही बनत ना ते, मी बनवतो आता चाय. राधा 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 म्हटलं, राधाला नाही आणलं काय? राधा आहे ना, हाय राधा. बाबू लहान बाबू लहान बाबू मोठे हरकिजली होती, ते खेळून राहिली त्याच्या संग. आणि हो शांता, घरचा सणवार टाकून तिथं कायले गेली तू? हा, घरी इथं कोणीच नव्हतं इथं, ते गौरी अंदर बसली होती, इथं जेवायला वाढून दिलं, इथं करून घेतलं आणि तिथं कायले गेली तू? जाती ना पटकन येऊन जाती, एवढा वेळ राहा लागते, एवढा वेळ बसायला लागते घरचं सोडून दुसऱ्याच्या घरी. येत होती मी आई, मी असंच विचार केला, चाला चाला म्हणे, चाल चाल म्हणे, तर गेली, जातो ना येतो म्हटलं, तर बस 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 बसलीच बसली. काही हरकत नाही, गौरी होती ना घरी. बरं मी चहा मांडतो. मांड बापा, चहा मांडते आता. आता कोणता फायदा, पहिले तर नाही आले. आणि तिथंच तर कांताबाई बी असन, कांताबाईला बी वाटलं काय का माई आई ना माई भावजाई आली तर जाऊ दे म्हणून, काही तर नाही आल्या. दोघे तुम्हाला वाटते तुमच्या पोरी तुम्हाला होईन म्हणून, पण तुमच्या पोरी तुमच्या मयाच्या नाही आहे, खाली उपर उपर वरत वरत मया दाखवते बस. आणि तुम्हाला वाटते का माया पोरी माया पोरी, आणि तुम माये तुमचे पोरग करते माया बहिणी माया बहिणी करत राहा तुम्ही. शोभा, ह्या सगळं पंधना घेऊन आली का तू इथं? हा, हे सगळे कुटाने कराले. हा झालं ना, आली ना ते, आता उगी राह म्हणून तो शांतुला तुझ्यावर चिल्लावते, पंधाना लावतो एकाच गोष्टीचा.
चाल बापा, आई म्हणून कालपासून आली म्हणून मी तर कांता आली नाही म्हणून मला भेटायला म्हणून, पण काल टाइमच झाला गड्या, जावालेच नाही भेटलं. या माणसाच्या येणं होय ना, ह्या माणूस कनी सारे माया नात्यापासून मला दूर करायला पाहिजे. नको जाऊ नको जाऊ, टाइम झाला, रात्री नको जाऊ, असं करून करून राहिली. चल बापा आता जातो आणि घेऊन येतो, वहिनीले बी आणतो आणि आईले बी आणतो आणि राधाले आणतो आणि मस्त जेवण खाणं करतो.
हा कुठं चालली आता तू?
आले का फिरून फारून? आणि मी जराशी चालली कुठं तर कुठं चालली कुठं चालली म्हणजे मी घरातच राहतो बसली नाही, घराले राखन आणि तुम्ही फिरून फारून येऊन जाता सारी दुनिया.
मी काय नुसता फिरतो काय? कामानिमित्त जातो, काही काम भेटन काय चांगलं म्हणून. आता फिरायला लागते माणसाला, का घरात बसून राहायला लागते तुले? तू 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 काय त्यासाठी कुठं चालली? स्वयंपाक झाला काय?
हो स्वयंपाक झाला आणि मी मै आईले ना मा वहिनीले बोलावले चालली. रात्री जात होती तर जाऊ नाही दिलं तुम्ही, आता जातो ना, आता आता बोलावून आणतो ना, कालपासून आल्या ना आणि मी गेली नाही, भेटायला बी नाही गेली.
आता जाजो आता, वाढ मले पहिले जेवाले, मला पहिले जीव दे आणि डब्बा बांध, मी जातो कामाले, मग बोलावत बोलतो. का आताच जाईन का तू आईने तू वहिनी राहतील ना आता 2-4 दिवस?
मला माहित नाही चालल्या गिल्ल्या गेल्या म्हणजे फालतू मावर बोल राहीन. जाऊ द्या मला, तुम्ही थांबा आणि तुम्ही आईले न वहिनीले बोलावून मग संग मग जेवायला देतो, त्याले बी तुम्हाला बी मी बी जेवतो, मग डब्बा बांधून देतो आणि चालले जाता. थांबा जराशी.
अरे मले काय बायकामध्ये जेवायला लावतो मी, मले दे पहिले वाढून, आता मी चालला जातो जेवून खाऊन, मग घेऊन येतो तू आईले आणि वहिनीले.
मग तुमची आई बहीण राहिली असती तर, तुमची आई ना तुमची बहीण राहिली असती तर नाही सांगू जेवली असते काय? बाय काय म्हणीवाले काय बोलायची धप नाही हो तुम्हाला, जराशी सुधरा ना, चांगलं बोला ना जरासं.
दे ना वाढलं बाबोले, वाढणं मले, मला जाऊ दे बा, सरम लागते तुला तर माहिती आहे मी पहिलेपासून सरमतो.
सरम तर माहिती आहे तुमची सरम, मतलबी सरम. घ्या आपल्या हाताने जेवायला जा, मी माझ्या आईले वहिनीला बोलायला चालली, आता नाही ऐकत तुमचं.
कांता ऐकत नाही, मला जेवायला वाढ म्हणतो होता, नवरा राहिला उपाशी ना आईले ना वहिनीले.
हो नवरा आले हात पाय हाय घेऊन घ्या, रोजच नवऱ्याचं करतो, एखाद दिवशी आई बाबा येते तर एखाद दिवशी नाही करू का द्यायचं, तुमचंच करत राहू का? घेऊन घ्या हाताने जेवायला, जेवून घ्या, टिफिन बांधून चालले जा. सरम लागते गाडी, सरम लागते तर. आई शोभा असं राहते काय? आता गणपती उठेपर्यंत राहून जा ना. ते कालच आल्या आणि आजच चालल्या बी. आता झालं ना आता शांता, झालं ना आता गौराया तुया जेवल्या बी, विसर्जन बी झालं, आता तू ते काळकूळ करून ठेवून देजो. झालं ना आता गणपती विसर्जनापर्यंत, आता शनिवारपर्यंत 2-4 दिवस आता तुया तात्या शांतुल्या हा वाखा होईन ना त्याचा. हा तर आजच्या दिवस आजच गौरी विसर्जन झालं आणि आजच चालल्या बी, आजच्या दिवस थांबून जा, उद्या जा. एका दिवसानं काय होते आता? हे पा shantabai, तुम्ही बोलावलं मानानं, आम्ही मानानं आलो. हा आता आम्हाला जाऊ द्या, आम्हाला बी आमचे घर आहे. हा आम्हाला तिकडचं पाहा लागते, तुमचे भाऊ कामाला जाते आणि तुमच्या भावाले तुम्हाला तर माहिती आहे तुमच्या तात्या गरम गरम पाहिजे त्याले, तर तुमच्या भावाला अकात होत असेल तुमच्या भावाचा, पण ते बोलून दाखवत नाही, करत असतील कसे बसे, म्हणून जाऊ द्या आम्हाला. हो ते तर आहे म्हणा. तर मग काय कांताच्या घरी नाही जात का मग? हो आई, कांताच्या घरी नाही जात काय म्हणून ते मा घरी नाही आले म्हणून? हो चालता चालता जातो ना. ते पाय आई कांता आली.
आई चाल ना, चाल ना जेवाले. आणि वहिनी चला, राधा कुठं आहे? आता बोलतो हा ते हे पहा कांताबाई, आता बोलतो तर तुम्हाला राग येते, मग तुम्हाला दोघे बहिणीला राग येते. मग मी बोलली म्हणजे मग तुमच्या भावालाही मोठा राग येते आणि तुमच्या आईला बी मोठा राग येते मी बोलली का. मग म्हणता शोभा तिखट आहे, शोभा खराब आहे. काऊन काय झालं तर? कालपासून आलो आम्ही, कालपासून तुम्हाला टाइम नाही भेटला काय? हा जरा येऊन नाही पाहिलं तुम्ही तर, काही वाटतच नाही का? काय आली बा आता बयाच आल्या जेवाले चाल म्हणून. आता बनलंय का तुमचा स्वयंपाक? आता आता जेवाली आता जेवाच्या टायमाला आल्या बयाच नाही. वहिनी आता मी बोलायला बसली ना तर तुमची इथंच पोल खोलते सगळी. हा गणपती बाप्पाच्या समोर तुमची पोल खुलते आता इथं. आणि गणपती बाप्पाच्या डोक्यावर हात ठेवून तुम्हाला कबूल करायला लावतो बोलली गेली तर. जास्त बोलू नका, हा दिखावा नाही हे ते करू नका जास्तीच्या, सगळ्याच्या अलग अलग मजबुऱ्या राहत असते. अव कांता काय राहू दे ना, थांब शांताबाई तू आता लय बोलते वहिनी, लय बोलते वहिनी, लय बोलते. आता पोलच खोलतो वहिनीची. आई वहिनीची सांगू तू तुला वहिनीची करामत. हा मला तात्पुरते आले म्हणते बोलावाले, रात्र होऊन गेली होती म्हणून नाही आले मी. आणि म्हटलं हाय आता म्हटलं 2-3 दिवस आईनं वहिनी म्हटलं बोला म्हटलं मी, म्हणून नाही आली. दिखावा करते तात्पुरतं असं तसं, मी खरं बोलतो. काय खरं बोलता वहिनी तुम्ही? हा काय खरं बोलता? सांगू काय, काढू का तुमची पोल खोलू का आता? कायची पोल खोलता तो तुम्ही माईवाली? काय केलं मी? हा काय केलं मी सांगा बरं. हा मोठ्या हुशार आहे वहिनी, उलटा चोर कोतवाल कोटाटे. हा आई पंढरपूरला जावाच्या वेळेस शांतुल्या. हा कांता राहू दे ना व, थांब ना व बाई तू, शांताबाई थांब ना. वहिनीची पोल खोलते ना, लय बोलते आपल्याला दोघे बहिणीला बोलतो म्हणते, आता राग येईन म्हणते तुम्हाला, राग नाही येईन तर काय येईन तर मग अशा वागतात. हा करामत करून घेता अंदर अंदर आणि चुपचाप राहता. हा आई सांगतो तुला आता. काय बापा सांग. पाय आई जेव्हा पंढरपूरले जावाले तात्याले ना तुले ना शांतुल्या संग चालले होते ना तिघे जण तुम्ही, तर या वहिनीची तब्येत काही खराब नाही झाली, वहिनीनं नाटक केलं होतं तुम्ही नाही गेला पाहिजे, दादा नाही गेला पाहिजे तुझ्या संग तुमच्या संग म्हणून वहिनीनं नाटक केलं होतं तवा तब्येतीचं काही तब्येत खराब नाही झाली होती. हवा शोभा नाटक केली होती काय? देवाधर्माच्या ठिकाणी बी अशी कपटपणा ठेवतं काय? हा कुठं भरशीन वा, कुठं भरशीन एवढं मोठं? इथंच भरा लागते सगळं, इथंच भेटते सजा आपल्याला. हा काही बी बोलते कांताबाई, मी काय नाटक करू? पाय पाय आई पाय पाय पाय, ज्याच्या अंगाला शेण लागलं राहते का नाही तो असाच झटकते. पाय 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 बोलणं पाय वहिनीचं नाटक केलं होतं वहिनीनं, चक्कर येवाचा काही चक्कर गिक्कर नाही आला होता वहिनीले, नाटक केलं होतं म्हणून तर मग डॉक्टर म्हणे का नाही सगळं ठीक आहे, काहीच नाही झालं. हा दवा देऊन दिली डॉक्टर, तर मग दवा देऊनच देते, कमजोरीची काही ना काही शरीरामध्ये राहतेच आपल्या. नाटक केलं होतं. हो हो शांता, खरंच काही ना नाटक केलं होतं काही ना, तुला माहिती आहे काय? मी नाही नाटक केली होती. हो खरं खरं मला आला होता चक्कर, मी काय नाटक करू, मी नाही नाटक केली होती. हो केलं होतं नाटक आई, शोभानं नाटक केलं होतं. इनं गोया डॉक्टरनं दिल्या होत्या ना, गोया इनं खाल्ल्या नव्हत्या, डस्टबिन मध्ये टाकल्या होत्या. कांताला दिसल्या, कांता तेव्हाच सांगत होती. मी म्हणलं राहू दे आताच नको सांगू, आईला खराब वाटन म्हणलं, आई मग पंढरपूरला जाईन नाही म्हणलं, म्हणून मी कांताला थांबवलं. तर ते आता आता निघलं, ते आता खुल्ली हिची पोल. हिनं नाटक केलं होतं तेव्हा. हवा शोभा चाल बरं घरी आता, शांतुल्या जवळ सांगतो का नाही तर तू करामत असं असं करत का देवाधर्माच्या ठिकाणी बी? हा कोणाला भोगा लागन मग त्याबरोबर आम्हाला बी, मा पोराले, मा नातीनले. मी नाही केलं होतं बा नाटक, मला खरोखर चक्कर आला होता. असं वहिनी, आता गणपती बाप्पा ये इथं, गणपती बाप्पा आहे, गणपती बाप्पाच्या डोक्यावर हात ठेवून सांगा का तुम्ही नाटक नाही केलं म्हणून. मला नको गणपती बाप्पाच्या डोक्यावर हात ठेवायला लावा, काही बी भगवानाच्या डोक्यावर हात ठेवून का मी काहीतरी बोलता. चला चालली मी घरी, मी चालली, मी नाही थांबत आता. हा मोठे मान देता, मोठे हे करता. काल आलो आणि घंटाभर बसलो, shantabai घंटाभर नाही आली हळदी कुंकूतून, आणि तू आता आली, मोठ्या मान देता बोलली म्हणजे राग येते ना. मग मी नाही करू, मी करतो, करतो, मी करतो. केली नाटक, केली नाटक, बस केली नाटक मी. नाही जाऊ देवाचं तर मा नवऱ्याले यायच्या संग. राधा चाल बा, चल घरी जावं लागते. ये जा घेऊन राधाले, ते ना ऐकणार तिले, मोठा त्या लेकराचाच लाड आला मोठा, ये जा घेऊन तिले. बाय आई अशी आहे वहिनी, आणि तू आणि दादा तरी बी तिच्या चुका पाठीशी घालता आणि तिला घरात ठेवता. मी तर म्हणतो माहेरी पाठवून द्या. काय नाही हो बापा, जाऊ दे जाऊ दे, पोरगी आहे मोठी जाते.